देशातील बाजारात सोयाबीन दबावातच आहे. मागील चार दिवसांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात मात्र सोयाबीनचे भाव काहीसे वाढले आहेत. चालू आठवड्यात सोयाबीनचे भाव जवळपास चार टक्क्यांनी वाढल्याचे दिसते. सोयाबीनचे भावही वाढले आहेत. देशात मात्र सोयाबीन भाव हमी भावापेक्षा कमीच आहेत. मग देशातील भाव वाढतील की नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. या व्हिडिओमध्ये सोयाबीनच्या येत्या काळातील बाजारभावावर आपण सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. तसेच सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच तुम्ही शेतकरी असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रचंड माहितीपूर्ण व्हिडिओ येत्या काळात या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपये आहे. सरकारने जाहीर केलेला हमी भावही चार हजार सहाशे रुपये आहे. याचाच अर्थ असा की देशातील बाजारात सोयाबीनला हमी भावही मिळत नाही, कारण जास्तीत जास्त माल चार हजार पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा कमी भावात विकला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा झाली. विशेष म्हणजे यंदा सोयाबीन उत्पादनात मोठी घट झाली आहे, तरीही सोयाबीनचे भाव कमीच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव नोव्हेंबर दोन हजार वीस पासूनच्या नीचांकी पातळीवर पोहोचले होते. सोयाबीनचे भाव बारा पॉईंट शून्य चार डॉलरवर होते, पण मागील पाच दिवसांपासून सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली. गुरुवारी दुपारपर्यंत सोयाबीनचा भाव बारा पॉईंट सेहेचाळीस डॉलरवर पोहोचला होता, म्हणजेच भाव नीचांकी पातळीवरून साडेतीन टक्क्यांनी वाढला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून नरमले आहेत. चालू हंगामात सुरुवातीपासूनच ब्राझीलमध्ये विक्रमी उत्पादन होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता, कारण ब्राझीलमध्ये लागवड वाढली होती. तसेच ला निनामुळे पाऊस चांगला होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता, पण लागवडीच्या काळात आणि पीक वाढीच्या काळात पावसाचा खंड होता, यामुळे उत्पादकता कमी राहील असा अंदाज पुढे आला. पण डिसेंबर महिन्यात ब्राझीलच्या काही भागात पाऊस पडला. जानेवारीतही पाऊस होईल असा अंदाज येथील हवामान विभागाने दिला होता. यामुळे ब्राझीलमधील उत्पादन चांगले राहील असे अंदाज पुन्हा दिले जात होते. परिणामी आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी आली. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव नीचांकी पातळीवर पोहोचले होते, कारण सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलामध्ये गुंतवणूक आणि खरेदी कमी झाली होती. पण पुन्हा ब्राझीलच्या उत्पादनाविषयीची चिंता पुढे येत आहे. यामुळे पुन्हा सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलाला उठाव वाढला. यामुळे भावात पुन्हा वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयापेंडचे भाव चांगले सुधारले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढले तरी देशात दबावात आहे, पण हा दबाव पुढील काही आठवड्यांनंतर कमी होईल, कारण बाजारातील आवक कमी होण्याची शक्यता आहे. शेतकरी डिसेंबर पासून जास्त विक्री करत आहेत. जानेवारीत पॅनिक सेलिंग वाढले आहे, परिणामी बाजारातील आवक जास्त आहे, यामुळे भावही कमीच आहे. शेतकरी सध्याच्या भावात सोयाबीन विकत असल्याने भाव वाढत नसल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. पण आता शेतकऱ्यांकडील स्टॉक कमी होत आहे. फेब्रुवारीत सोयाबीनची आवक कमी होण्याची शक्यता आहे, कारण आर्थिक तंगी असलेल्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली आणि काही जण विकत आहेत. पुढील दोन आठवड्यांमध्ये आणखी आवक होण्याची शक्यता आहे, त्यानंतर आवक कमी होईल असा अंदाज आहे. त्यामुळे सोयाबीनच्या भावातही सुधारणा होऊ शकते. दराला आंतरराष्ट्रीय बाजारातील वाढीचाही आधार मिळू शकतो. त्यामुळे सोयाबीनच्या भावात फेब्रुवारीत सरासरी शंभर ते दोनशे रुपयांची वाढ होऊ शकते.
बाकी सोयाबीनच्या बाजारभावांबद्दल आम्ही रेग्युलर अपडेट यापुढे देणारच आहोत. अशा अपडेट तुम्हाला फार कुठे पाहायला मिळणार नाही, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोयाबीन शिवाय कांद्याबद्दलही AgriCola चॅनलवर अनेक व्हिडिओ आहेत, एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.